बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुमचं सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर शिवसैनिकांनो, तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करा. काल परवामध्ये ज्यावेळेस विशेषतः हिंदी मीडियाविषयी मी सांगेल, ज्यावेळेस हिंदी मीडियावर मी पाहिलं, बऱ्याचशा हिंदी मीडियांवर ज्यावेळेस मी डिबेटच्या दरम्यान जात होतो, अनेक हिंदी मीडियाचे इतर पक्षांचे प्रवक्ते म्हणत होते की आता संजय राऊत साहेबांनी अगदी जस्टिस चंद्रचूड यांना देखील या निकालास जबाबदार धरलेला आहे. कदाचित मराठी मीडियाला हे चांगलं माहिती आहे की चंद्रचूड साहेबांच्या आणि या निकालाचा काय संबंध आहे आणि राऊत साहेब नेमकं कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हणालेले आहेत, कुठला संदर्भ घेऊन म्हणाले, हे कदाचित मराठी मीडियाला चांगलंच माहिती आहे, पण हिंदी मीडियाला तितकासा त्याचा मागमूस नसावा असा माझा अंदाज आहे. म्हणून आणि विशेषतः तुम्हा सर्वांसाठी देखील मी हा व्हिडिओ घेऊन येतोय, कारण का बरं चंद्रचूड साहेब, सीजेआय चंद्रचूड साहेब काय याच्यासाठी जबाबदार आहेत हे तुम्हा सर्वांना मला पुन्हा एकदा सांगावंच लागेल. कारण तुम्हाला ज्यावेळेस गोष्टी कळतील त्यावेळेस तुम्ही बाहेर या गोष्टी चांगल्या पद्धतीने प्रत्येकाचं तोंड बंद करण्यासाठी तुम्ही सांगू शकता. जर महाराष्ट्राच्या ह्या म्हणजे महाराष्ट्रात गेल्या 2.5 वर्षापासून जे काही घडलं तुम्हा सर्वांच्या डोळ्यासमोर आहे, जर त्याच वेळेस महाराष्ट्राच्या या अतिमहत्वाच्या केसवर, रेरेस्ट टू रेअर केसवर त्याच वेळेस जर निर्णय झाला असता सुप्रीम कोर्टाकडनं, म्हणजे 1-1.5-2 महिन्यामध्ये त्याचा निकाल लागला असता. कारण बघा, ह्या गद्दारांना त्यांना कायद्याप्रमाणे शिक्षा होणं हे बंधनकारक होतं, कायद्याप्रमाणे शिक्षा झाली नाही, त्यामुळे या गद्दारांचं फावलं पुढे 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 जात जात हा गद्दार गट सेटल होत गेला, हा स्थापित होत गेला. हळूहळू एक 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 माणूस करून एक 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 मोहरा तोडून याचं त्याचं सगळ्याचं म्हणजे सगळं सत्तेपासून सगळ्याचं लालूच दाखवून सगळ्यातला एक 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 माणूस तोडला गेला आणि हा गद्दार गट एस्टॅब्लिश्ड होत गेला, हा स्थिर स्थावर होत गेला. आणि ह्या सगळ्यामध्ये कारण ठरलं सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनमध्ये झालेली दिरंगाई. तुम्ही पाहिलं असाल, सुरुवातीला तर केसेस आपल्या घेतल्या जात नव्हत्या. केसेस घेतल्यानंतर त्याचा निकाल आला जवळपास 1.5 वर्षानंतर. 1.5 वर्षानंतर 145 पानांचा निकाल आपल्या तोंडाला पोचल्यानंतर जवळपास 8-9 महिने लावले, कारण तो निकाल त्यांनी पुन्हा पाठवला महाराष्ट्राच्या विधानसभेकडे. नार्वेकरांनी काय गुण दाखवायचे ते दाखवले. नार्वेकरांच्या गुण दाखवण्यानंतर आपल्याला एकही तारीख मिळाली नाही साधीशी. हे तुमच्या सर्वांच्या समोर आहे, मी काही वेगळं सांगणार नाही. पण जर तेव्हाच या गद्दारांना त्यांच्या केलेल्या ह्या दुष्कृत्याची शिक्षा झाली असती, जगाच्या समोर त्यांच्या या दुष्कृत्याचे बुरखे टराटरा फाडले असते, त्याच्यानंतर काय झालं, हे फाडणं तर दूरच राहिलं, पण ह्या दुष्कृत्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आलं, यांना राजमान्यता देण्यात आली. हे तुम्हा सर्वांच्या समोर आहे. ही राजमान्यता तुम्ही सर्वांनी पाहिली असाल. त्यांना मंत्रिपद मिळाली, त्यांना रेकग्नाइज झालं, त्यांचे स्वागत दाखवले, सगळा पैसा बोलला, सगळा पैसा बोलला. आणि आपण ह्या न्यायपालिकांवर, ह्या स्वयंघोषित लवादांवर, या स्वायत्त संस्थांवर विश्वास दाखवत बसलो, ही आपली चूक ठरली का मग?
सुप्रीम कोर्टाच्या ह्या दिरंगाईमुळे काय काय घडलं हे महाराष्ट्र आज पाहतोय. एस्टॅब्लिश झाला, चोरांच्या हाती किल्ल्या दिल्या, चोर आज घराचे मालक बनून बसले. आज पैसा सगळ्या सगळ्या सत्ता संस्था पदांच्या सगळ्यांच्या जीवावर आज आपण इथपर्यंत येऊन ठेपलो. आज तुम्ही पहा, महाराष्ट्रभर विरोधी लाट असताना आज ह्यांना हे घवघवीत बहुमत दाखवलं गेलेलं आहे. हे कशाच्या जीवावर असेल हे काही वेगळं सांगू शकतो? प्रत्येक महाराष्ट्रातला नागरिक आज ह्या सगळ्या यशाबद्दल देशामध्ये कुठे, देशात सोडा, महाराष्ट्रात कुठेही सेलिब्रेशन, यांचं स्वागत देखील कोणी करत नाही. कारण हा विकतचा निकाल, कोणीही विकतच्या निकालाचं स्वागत करत नसतं. यांचं आपसा आपसात चाललंय, कोण मुख्यमंत्री काय, आपल्याला काय घेणं पडलं कोण मुख्यमंत्री, इथे आपलं सगळं काढून घेतलं. मग ह्याच्याविषयी ज्याची सुरुवात जिथून झाली त्याविषयी बोलू नये. जिथून म्हणजे न्याय व्यवस्थेकडनं, राज्यपाल असतील, सगळ्या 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 म्हणजे ECI पासून सगळ्यांकडनं झालेला अत्याचार आणि त्यानंतर न्याय व्यवस्थेविषयी बोलू नये. आज रिटायर झाल्यानंतर ज्यावेळेस CJI Chandrachud साहेबांना देखील थोडीफार याची भनक लागली असणार की महाराष्ट्रभरात आपण बदनाम झालो, उभ्या महाराष्ट्रात आपण बदनाम झालो, कारण ह्यांच्या कुठल्याही एखाद्या इंटरव्ह्यूवर खालच्या कमेंट्स वाचायच्या, सर्वांचं इंटरव्ह्यू बद्दल कोणीही प्रश्न विचारत नाही. शिवसेनेच्या बाबतीत अन्याय का केला हा कोणीही एक साधा प्रश्न प्रत्येक जण अगदी खेडोपाड्यातला असो सगळेजण हाच प्रश्न CJI ह्यांना विचारतात. त्यामुळे आपल्या राजवटीला, आपल्या कारकिर्दीला लागलेलं हे गालबोट कुठेतरी पुसण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जाऊन एक इंटरव्ह्यूचा सिलसिला चालू झालेला आहे. आणि ह्याच्यातलाच एक इंटरव्ह्यू माझ्या कानावर ज्यावेळेस पडला त्या इंटरव्ह्यूचा समाचार घेण्यासाठी मी इथे तुम्हा सर्वांच्या समोर आहे. एक असा इंटरव्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे ज्या इंटरव्ह्यू मध्ये CJI Chandrachud काय सांगतायत बघा, सांगण्याचा प्रयत्न करतायत की हे काही मी जाणून बुजून केलेलं नाही, माझ्यासमोर 20-20 वर्ष जुन्या केसेस पडल्या होत्या, त्यांच्यावर मला पहिला डिसिजन घ्यायचा होता. मला कोणी सांगेल किंवा माझ्यावर कोणीतरी असं हुकूम देईल असं मी काम करू शकत नाही की तुम्हाला हीच केस घेतली पाहिजे, तीच केस घेतली पाहिजे, मी माझ्या मनाप्रमाणे घेणार, तो अधिकार माझ्याकडे मला अधिकार मिळालेला आहे, CJIचा तो अधिकार, सगळं सगळं मान्य आहे, सगळं मान्य आहे. बरं ते काय म्हणतात पुढे, मी तुम्हाला सगळी त्यांचा तो डिसिजन वाचून त्यांचा तो सगळा इंटरव्ह्यू वाचून दाखवेल काय काय म्हणाले. इंग्रजीमधला आहे हा, थोडं थोडं मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये ते म्हणतायत मी या सगळ्या काळामध्ये या केसेसवर निर्णय घेतला, त्या 7 बेंचेसच्या केसेसवर निर्णय घेतला, या इलेक्ट्रॉल बॉन्ड्सच्या याच्यावर निर्णय घेतला, मी बांगलादेशमध्ये मायग्रेटेड लोकांविषयी निर्णय घेतला, मी मदरसा क्लोजर ऍक्टवर घेतला, मी काय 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 याव त्याव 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 सगळं सांगितलं. पण ह्या सगळ्यामध्ये माझी शिवसेनेची केस तुम्हाला महत्वाची वाटली नाही का? त्यांनी सांगायचा प्रयत्न केला की ह्या केसेस महत्वाच्या नव्हत्या का, मग ही केस घ्यायला, ही आता आता आलेली केस आहे. ज्या केसवर या देशाच्या लोकशाहीचं भवितव्य अवलंबून होतं त्या केसला तुम्ही इतकं कमी महत्वाचं समजलं. आज जर ह्या केसचा निकाल जर वेळेत लागला असता तर चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार यांसारख्या माणसांनी पाहिलं बाबा की आता या शिवसेना नावाच्या मोठ्या पक्षाचा निकाल काय लागतोय, जर ह्यांनाच जर अशा प्रकारची वागणूक तर भविष्यात आमचं काय, आम्ही सरळ सरळ NDA मध्ये जातो, इंडिया आघाडीत राहिलो तर आम्ही फुटू, आमचा पक्ष कुठे या सगळ्या प्रोसेस मधून जाता. नाहीतर आज या देशाचं सरकार आपण इकडचं इकडे झालेलं पाहिलं असतं. लक्षात घ्या, याचा सगळा दूरगामी परिणाम देशाच्या राजकारणावर कसं झाला. देशाचा सोडा, महाराष्ट्रातला दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस सारखा पक्ष फुटला नसता, कारण शिवसेनेसारख्या पक्षाच्या बाबतीत जर अशा प्रकारची गत होऊ शकते तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीतही असं होऊ शकतं. लगेच अजित पवारांचा निर्णय झाला इकडून इकडे. म्हणजे ज्या पक्षाचा तो संस्थापक अजूनही आहे त्याच्या समोर त्याचा पक्ष, त्याचं नाव, चिन्ह, घड्याळ सगळं तिकडे गेलं. आज त्याच्या हातात 12 आमदार ठेवले, त्याच्याकडे 9 खासदार, 8 खासदार आहेत. असं कधी देशाच्या इतिहासात तुम्ही पाहिलं आहात का? हे इतकं घाणेरडं राजकारण. जरा मी तुम्हाला त्या इंटरव्ह्यूचा, जो इंटरव्ह्यू तुम्ही पाहणार आहात त्या इंटरव्ह्यूचा काही संदर्भ सांगतो. इतका घाणेरडा इंटरव्ह्यू आजपर्यंत मी कधी पाहिला नाही. म्हणजे हे कसं जाणीवपूर्वक आपल्या केसला तारीख दिली गेलेली नाही हे आजच्या इंटरव्ह्यू मध्ये स्पष्ट होतं. या इंटरव्ह्यूचा जो शेवट तुम्ही ऐकाल त्या शेवटामध्ये स्पष्ट सांगतायत की मी इथे स्पष्टच सांगतो, कुणीतरी माझ्यावर हुकूम सोडावा आणि त्याचं मी ऐकावं असं मी करू शकत नाही, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने केलेलं आहे. जरा एकदा हा इंटरव्ह्यू थोडक्यात पहा, त्याच्यानंतर मी थोडंसं एक्सप्लेनेशन द्यायचा प्रयत्न करतो. पहा.
The Maharashtra elections have just taken place, and the UBT Sena, they seem to say that history, and they have said this several times since, that history will not forgive Justice Chandrachud for the delay in giving the judgment and allowing the hijack of the party that it happened. It's the decision that was taken. He allowed, because of his judgment, this unfairness of people breaking away from the party, forming another government, and then, so in delay and the judgment that you gave.
Well, my answer is very simple. You point out to us that we are not working even for a minute of the time that we are assigned to do our work, and such a criticism would be valid. Throughout this year, we were dealing with seminal constitutional cases, 9 judge bench decisions, 7 judge bench decisions, 5 judge bench decisions. Now, should any one party or individual decide what case the Supreme Court should hear? Sorry, that choice is for the Chief Justice. That these are, if you don't take up old cases, you are told, well, cases are languishing before the Supreme Court for 20 years. Important constitutional cases are pending before the Supreme Court for 20 years. Why is the Supreme Court not taking up these 20-year-old cases and dealing with some recent case? And then if you take up old cases, then you are told that, well, but you didn't take up this particular case. Well, you have limited manpower and you have a given complement of judges. You have to draw the balance ultimately.
I don't want to take up cudgels on behalf of any political party, but like what the UBT says is that I mean, it is one of our largest states. It is the richest state in the country. This is where is the financial capital is located. And political instability to a large extent, and they just keep saying they lost the election, yes, but they feel that it broke the back of a major political party, the delay in your decision.
You see, this is the problem. <laughs> The real problem is this, that a given segment of the polity feels that, well, you are independent if you follow my agenda.
Yeah.
That, you pursue my agenda, which is inclusive of cases which I think you should be deciding. We decided electoral bonds. Was that any less important?
Yeah.
It was a matter which dealt with the foundational structure.
Are you happy with that decision?
I'll come back to that in a moment.
Yeah.
We decided electoral bonds. That's one. We decided recently the Aligarh Muslim University case, the closure of the madrasas under an order of the Allahabad High Court. We have dealt with issues pertaining to the disability rights of individuals. Is disability in any way less significant than any of these cases that we are referring to? We have decided critical issues pertaining to the federal structure this year, and these are all cases which we have decided this year. We decided the constitutional validity of Section 6A of the Citizenship Act, which gave citizenship to certain people who had migrated from Bangladesh prior to 25th of March, not CAA, who had migrated prior to 25th of March 1971.
Okay.
Was that less significant? We dealt with a case on whether, a constitution bench case on whether lakhs and lakhs of individuals belonging to not the highest strata of society, but the lower strata of society. Question was whether a person who has a license to drive a light motor vehicle can drive a transport vehicle below 7,500 kgs. Now, that would have affected the livelihoods of lakhs of people. We delivered judgment on that just before my term came to an end. Are these cases that we have decided? In fact, we decided 38 Constitution bench references during my tenure, including this year itself. Are these cases any less significant than a particular case which we didn't decide or we couldn't decide?
Article 370, that also was...
Yes. Yes, that's right. That we decided last year. But I'm talking of the cases we decided this very year. Now, the cases which we decided this year, any of these cases which I have referred to earlier, are these cases less significant? Or do we then follow an agenda which others set for us that, well, you have to decide this case for me today. If you don't decide my case, then, well, you're not independent. This is something which is unacceptable. And the real problem today is this, and that's why, I must say this. It's because we have refused during my tenure as a Chief Justice, we have refused to be dictated by any third party on which cases to decide.
Sometimes, very highly resourced persons come to the court and they try and suborn the system by saying, well, my case should be heard first. And this was a matter of concern to me as Chief Justice. Should we be listening to those cases only because the most resourced in terms of lawyers, in terms of the clients whom they represent, come to court and say, well, hear my case first? Sorry, we're not going to give that priority to people who are merely because they have resource and they have the ability to afford the best in terms of legal representation. When you sort of take cudgels for the system, for the ordinary Indian, and say this is not going to be how the
काय म्हणतात ह्या इंटरव्ह्यू मध्ये त्या मॅडम ज्यावेळेस विचारतात, महाराष्ट्राच्या इलेक्शन आता आता झालेले आहेत, Maharashtra election just taken place, UBT Sena said several time history will not forgive CJI Chandrachud for the delay in the giving the judgment. म्हणजे युबीटी सेना कायम म्हणते की इतिहास तुम्हाला लक्षात ठेवेल किंवा इतिहास तुम्हाला कधीच विसरणार नाही तुमच्या ह्या दिरंगाई झाल्यामुळे. आणि काय चुकीचं बोलते युबीटी सेना? शिवसेना कायम हेच सांगत आली, चंद्रचूड साहेब निकाल द्या, निकाल द्या, निकाल द्या, त्यापेक्षा न्याय पण द्या. काय चुकीचं म्हणाली? तुमचा निकाल आम्ही पाहूच शकलो नाही, कसा गोंडस दिसतो, काय रंगाचा निकाल आहे, कसा दिसतो, हाताला मऊ लागतो की कडक लागतो, आम्हाला काहीच पाहायला मिळालं नाही. त्याच्या आधीच तुम्ही रिटायर देखील झाला. जबाबदारी झटकून, म्हणजे तुम्ही रिटायर झाला नाहीत, तुमची सेवानिवृत्ती झाली नाही, खरं तर तुम्ही वाट पाहत होतात मी कधी निघतो याच्या सगळ्यातनं, असंच आम्हाला वाटतंय आता. असू शकतं आमच्या मनामध्ये हे सर्वसामान्य देशाचा नागरिक म्हणून आमच्या मनामध्ये हे प्रश्न येऊ शकतात. पुढे काय म्हणतात बघा. पण मला एक म्हणायचंय, कधी दिरंगाई म्हणून आमचा प्रश्न तुमच्यावर नाहीये. तुम्ही निकालामध्ये दिरंगाई केली, जजमेंट देण्यामध्ये, अहो तुम्ही निकाल दिलाच कुठे? निकाल देण्यामध्ये दिरंगाई नाही, तुम्ही तारखा देखील देऊ शकला नाहीत आम्हाला. तारखा, साध्या तारखा. ते काय म्हणतात, माझा answer very, my answer is very simple, you point out to us that we are not working. ते म्हणतायत तुम्ही आम्हाला असा प्रश्न विचारता की तुम्ही काम करत नव्हतं. तिने असा कधी प्रश्न विचारला तुम्हाला? कुठेही तिने असा प्रश्न विचारला तुम्ही काम करत नाही? ती म्हणते तुम्ही दिरंगाई केली निकाल देण्यामध्ये, किंवा शिवसेनेचा हा आरोप आहे निकालामध्ये दिरंगाई झाली. तुम्ही काम करत नव्हतं असं आम्ही कधीच म्हटलंय? तुमचं काम आम्ही पाहत होतो, रोज इतर केसेस चालूच आहेत, याची केस, त्याची केस, समलैंगिकतेची केस, अर्णब गोस्वामीची केस देखील तुम्ही घेतली, अर्णब गोस्वामीची. ह्यांचं पूर्ण पुढे काय म्हणतायत, मी माझ्या कार्यकाळामध्ये या दोन एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी 7 bench decision, 9 bench decision, 5 bench decision, त्यानंतर म्हणतायत की मी इलेक्ट्रॉल बॉन्ड्सवर, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीच्या निकालावर, closure of the madrasa, disability right of individuals, we have decided critical constitutional validity cases migrated from the Bangladesh, या सगळ्या गोष्टींवर मी निर्णय घेतले, पण शिवसेनेची केस मला महत्वाची वाटली नाही.
कारण आमच्या पुढे जवळपास 20-20 वर्ष जुन्या constitutional cases which are pending in front of the Supreme Court from last 20 years, त्या महत्वाच्या होत्या आमच्यासाठी. ही काय नवीन केस आहे, हिच्यासाठी आम्ही कशासाठी निर्णय घेऊ? मग 20 वर्षापासून त्या पेंडिंग होत्या, आतापर्यंतच्या जजेसनी त्याच्यावर निर्णय घेतले नाहीत आणि तुम्हाला त्या महत्वाच्या वाटल्या, कारण शिवसेनेच्या निर्णयावर, शिवसेनेच्या केसवर आपल्याला निर्णय घ्यायचाच नव्हता. त्या अर्णब गोस्वामीची ज्या माणसाने, म्हणजे त्याच्यावर आरोप होते की एका मराठी व्यावसायिकाला, अन्वय नाईकला, अलिबागचं प्रकरण तुम्हाला सर्वांना माहिती असेल, अन्वय नाईक यांच्या आत्महत्येस प्रवृत्त करण्याबद्दल ह्यांच्यावर केस चालू होती, त्याच्यावर देखील निर्णय झाला. म्हणजे ती केसही किती महत्वाची होती. अर्णब गोस्वामी मला वाटतं त्यात सुटले, बाहेर सुटले सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर, आणि अन्वय नाईक यांची आत्महत्या झाली, 4-5 कोटींचा अपहार झाल्याचा तो सगळं प्रकरण आहे, ते सगळं तुम्ही डिटेलमध्ये पहा, तुम्हाला सोशल मीडियावर मिळेल. पण ती केस देखील इतकी महत्वाची होती की ज्याच्या पुढे शिवसेनेसारख्या केसेसला तुम्हाला महत्व द्यावंसं वाटलं नाही. हे इतकं सोपं आहे. म्हणतात काय, is that less significant? आता तुम्हाला आणखी एक महत्वाची केस सांगतो बरं का, कुठल्या केसेसवर एक डिसिजन झाला. Is that less significant, ज्या तोऱ्यामध्ये हे म्हणाले, ज्या म्हणजे the person who have license of light motor vehicles can drive heavy motor vehicles of 7,500 kg and above. म्हणजे ज्यांच्याकडे हलक्या प्रतीची वाहनं चालवण्याचं लायसन्स असतं त्यांना हेवी मोटर व्हेकल्स म्हणजे 7,500 किलोग्रॅम आणि अबोवच्या म्हणजे वरच्या गाड्या चालवण्याचं परमिशन वगैरे अशा प्रकारची काही केस असेल, मला माहिती नाही तिचं पूर्ण काही, याच्याबद्दलही मी काही निर्णय घेतले, आता पॉझिटिव्ह घेतले निगेटिव्ह घेतले मी पाहिलं नाही, पण त्या केसेसवर मी निर्णय घेतले. म्हणजे ही केस पण इतकी महत्वाची होती शिवसेनेसारख्या केसेसच्या पुढे. बघा ना, हा ह्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे या सगळ्या गोष्टी, मी काय वेगळं सांगतो ह्यामध्ये. आमचा जीव तिळतिळ तुटतो, शिवसैनिक डोळे लावून बसले होते, आस लावून बसले होते. फक्त शिवसैनिक नाही, शिवसेना नाही, देशातले सर्व स्थानिक राजकीय पक्ष, रिजनल पक्ष, ज्यांचं ह्या सगळ्याकडे महत्वाचं लक्ष होतं, कारण उद्या भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं नाही तर आपल्या पक्षाची शकलं होणार, हे मात्र त्यांनी आता इथून चांगलंच शिकलेलं आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं हीच एक राजकीय सुजबूज आहे. याच्यातून तुम्ही सरकारी स्टॅम्प मारला, एक राजमान्यता दिली म्हणावं लागेल या सगळ्या केसेससाठी. एवढ्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी होत्या ज्या आमच्या बाबतीत घडल्या नाही, मग आम्ही बोलायचं नाही. म्हणतायत की माझ्यावर we have refuse to, म्हणजे शेवटचं जे तुम्हाला मी सांगितलं, we have refuse to dictated म्हणजे आमच्यावर कंट्रोल करण्यापासून आम्ही तुम्हाला रिफ्यूज केलं, आम्ही तुम्हाला परावृत्त केलं, थांबवलं. म्हणजे आमच्यावर आम्ही कोणाला कंट्रोल घेऊ दिला नाही किंवा कुठल्या एखाद्या थर्ड पार्टीला असं की हीच केस घ्या तीच केस घ्या म्हणून आम्ही कोणाला आमच्यावर डिक्टेट करू दिलं नाही. Sometime highly resource person come to the court and they try and stubborn the system by saying, well, my case should be listened first. म्हणजे काही काही वेळा चांगले चांगले रिसोर्स असलेले लोक यायची. मला वाटतं हा कॉन्टॅक्ट असणार कपिल सिब्बल यांचा, की अशी लोक यायची ज्यांना जी वेल इक्विप्ड आहेत, वेल रिसोर्स आहेत, की जी वेल म्हणजे त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचं एक लिगल रिप्रेझेंटेशन तुमच्याकडे आहे, वकील आहेत तुमच्याकडे चांगले. अशी माणसं येऊन ज्यावेळेस मला सांगायची की माझी केस पहिली घ्या, तर बॉस म्हणजे मी हे सगळं करणार नाही, sorry, I will not gonna do this. म्हणजे इतकं सोपं. म्हणजे हे मला शेवटी शेवटी असं वाटलं की आपली केस घ्यायचीच नव्हती. ज्या प्रकारचं हे सगळं मी या मीडियाच्या आजच्या ह्या मुलाखतीत पाहिलं, ते पाहून मला असं वाटतं की आपली केस घ्यायची नव्हती, हे मात्र इथे स्पष्ट झालेलं आहे. This was the matter of concern to me as CJI, just because of you have a resource and you have a ability to afford best in terms of legal representation. म्हणजे तुमच्याकडे फक्त ते खरेदी करण्याची ताकद आहे किंवा तुमच्याकडे चांगले वकील घेण्याची ताकद आहे. कधी आमच्याकडे जास्त पैसा की आणखी कोणाकडे जास्त पैसा? आमच्याकडे ती बेस्ट रिसोर्स अफोर्ड करण्याची ताकद आहे किंवा प्रेझेंट लिगल रिप्रेझेंटेशन ते घेण्याची तुमच्या ताकद आहे. म्हणजे ही सगळी कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट मला वाटली. असो, हे सगळं तुम्हाला काही वेगळं समजवण्याची मला गरज नाही. त्या वकिलाच्या, भले तो इंग्रजीमधला समजा ग्रामीण भागातनं काही बघत असाल, शेतकरी वर्गातनं काही बघत असाल, जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजा काही कळालं जरी नसेल ना, तो जो मी तुम्हाला दाखवला मगाचा, फक्त डोळ्यात बघा, डोळ्यातून सत्य दिसतं बाहेर. भाषा हे जरी एक माध्यम असलं, संवादाचं माध्यम असलं, तरी भावना समजण्याचं माध्यम हे डोळे आहेत. डोळे, डोळे, त्या डोळ्यात पहा, तुम्हाला सगळं सत्य कळून जाईल मी काय सांगतोय. बघा, काही वेळेस मी इथून देखील विचार करत असतो आणि मी काही चुकीचं सांगत नाही, जे आहे तुम्हा सर्वांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. शिवसेनेसाठी ही केस फार महत्वाची होती, ज्याला आपण कचऱ्याचा केराची टोपली दाखवली. ज्या ज्या वेळेस शिवसेनेच्या ह्या सगळ्या आरोपांवर उत्तर देण्यासाठी तुम्ही माध्यमांच्या समोर येणार, त्या त्यावेळेस तुमच्या व्हिडिओला घेऊन आम्ही शिवसैनिकांच्या आणि महाराष्ट्राच्या समोर जाणार, हे मात्र नक्की. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. आणि भारतीय संविधानाने दिलेला हा आम्हाला एक मूलभूत अधिकार आहे, आम्ही बोलू शकतो. बोलण्याचा अधिकार अजूनही काढला गेलेला नाहीये, होय की नाही शिवसैनिकांनो? सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.